हायटेक अंगणवाडी केंद्रांच्या निर्मितीतून होणार ग्रामीण भागातील मुलांच्या शिक्षणाची योग्य सोय, आमदार सौ शशिकला जोल्ले यांचे प्रतिपादन.
माजी मंत्री तसेच निप्पाणीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या प्रयत्नातून कर्नाटक सरकाराच्या बेळगाव जिल्हा पंचायत राज्य इंजिनिअरिंग विभाग उपयोजना आणि मनरेगा योजनेच्या माध्यमातून कारदगा गावामध्ये उभारण्यात आलेल्या एकशे एकोणनव्वदव्या हायटेक अंगणवाडी केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना शहरासह ग्रामीण भागातील गावांमध्ये सध्या लहान मुलांच्या शिक्षण वळणाच्या सोयींची आवश्यकता लक्षात घेता हायटेक अंगणवाड्यांची निर्मिती करण्यात येत असल्याची माहिती आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी दिली.
मंत्री असताना माझ्या लक्षात आल्यानंतर फक्त निपाणी मतदारसंघात एवढंच नाही तर अख्ख्या कर्नाटकामध्ये आपल्या निपाणी तालुक्यामध्ये मी आल्यानंतर एकशे एकोणनव्वद अंगणवाड्या नवीन इमारतीमध्ये झाल्या. किंवा चांगल्या पद्धतीनं आपल्या टीचर्स किंवा आपल्या आया, आपले सुपरवायझर, सी डी पी ओ सगळे त्यांनी प्रयत्न करतील. अजूनही इथं अंगणवाडी पाहिजे असेल तर तुम्ही सांगितला तर तिथं आणि परत आम्ही बिल्डिंग बांधायचं काम आपल्याकडून होईल.
कार्यक्रमाच्या प्रारंभी आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या शुभहस्ते फीत कापून तसेच दीप प्रज्वलन आणि फोटो पूजनाच्या विधींबरोबरच उपस्थित शिक्षण क्षेत्रातील महिला अधिकारी, मान्यवर, अंगणवाडी कार्यकर्त्या आणि ग्रामस्थ महिलांच्या शुभहस्ते दुर्डी सोडणे, नाव घेणे अशा पारंपरिक पद्धतींना उजाळा देणाऱ्या प्रथा माध्यमातून नूतन अंगणवाडी केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर उपस्थित मान्यवरांकडून आमदार सौ शशिकला जोल्ले यांचे स्वागत सत्कार करण्यात आले.
सुमारे सोळा लाख रुपयांच्या अंदाजे खर्चाच्या निधीतून निर्मित प्रशिक्षण कोठडी, स्वयंपाक खोली, आंतरिक शौचालय यासारख्या सोयी सुविधांनी सुसज्ज असलेल्या हायटेक अंगणवाडी केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी कमीत कमी वेळेमध्ये इमारतीचे बांधकाम पूर्ण करणारे कॉन्ट्रॅक्टर विनोद संकपाळ, माजी एपीएमसी सदस्य श्री नितेश खोत, माजी ग्राम पंचायत अध्यक्षा गोदाबाई गावडे, संघाच्या सदस्या दीपाली कुंभार.
माजी ग्राम पंचायत अध्यक्ष अरविंद खराडे, ग्राम पंचायत सदस्या वैशाली खराडे, रेश्मा जमादार, सदस्य देवप्पा देवकत्ते, सुकुमार माळी, अंगणवाडी शिक्षिका तारदाळे मॅडम तसेच अंगणवाडी सदस्य, कार्यकर्त्या, गावातील मान्यवर, विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ नागरिक उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी कारदगाहून संपादक संदीप कुरुंदवाडे.